नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण पाहत आहोत कशा पद्धतीने जुगाराच्या जाहिराती आज हे अभिनेते करत आहेत. ज्याला आपण हिरो मानतो, रिअल स्टार मानतो, तोच व्यक्ती सर्वसामान्याला आज जुगारावर पैसे लावायला सांगतो. जंगली रमी आसन, रमी पॅशन आसन, ड्रीम इलेव्हन आसन, रमी सर्कल आसन किंवा अनेक तीन पत्ती, लुडो असे अनेक पैसे जिंकण्याचे ऑफर देणारे गेम्स आज भारतामध्ये आहेत. या गेम्स खेळून लाखो लोक कंगाल झालेत, भिकपती झालेत आणि एक दोन लोक त्याच्यामध्ये स्टार होतात, त्यांना पैसे भेटतात, दोन कोटी तीन कोटी असे भेटतात. पण कोट्यवधी लोक ज्यावेळेस कंगाल होतात त्यावेळेस एक जण कोट्यवधी होतो. मग अशा ज्या रमी सर्कल असतील, ड्रीम इलेव्हन असन, तीन पत्ती असन, रमी पॅशन असन किंवा अनेक असे भरपूर असे ऍप्लिकेशन ह्या सोशल मीडियावर काम करत आहेत. चांगले चांगले स्टार रमी सर्कल पे आओ ना महाराज अशा गोष्टी करतायत. मग यांचा आदर्श घेऊन किंवा लालचला बळी पडून तरुण पिढी असन किंवा वयोवृद्ध सुद्धा असतील, हे सुद्धा लवकर लखपती होण्याचं स्वप्न घरात बसून पाहत आहेत. मग असेच एका तरुणाने स्वप्न पाहिलं कुरुडवाडीच्या बालाजी खरे. अक्षरशः त्या तरुणाने बारा एकर शेती होती, सहा एकर शेती, नव्वद लाख रुपये आणि दोन तोळे सोनं एवढं या चक्री गेमवर हे केलं. चक्री गेम राऊंड फिरवायचा, फिरवल्याच्या नंतर न त्याच्यावर जिथं स्टॉप होईल तिथला तो पारितोषिक देणार, बक्षीस देणार. मग असे जे ऍप्स आहेत याच्यावर शासनाचं काही बंधन नाही का? पूर्वी खेड्यापाड्यामध्ये एका गावाच्या बाहेर लिंबाच्या झाडाखाली म्हणा किंवा एखाद्या सावलीच्या ठिकाणी रमी खेळत बसायचे लोक. मग ते रमी खेळत बसता बसलेले असताना एखादा हळूच कोण पोलिसांना कळवायचा, पोलिसांची तिथं रेड पडायची, सगळ्यांना अटक करायची, मुद्देमाल जप्त व्हायचा, कारवाया व्हायच्या. मग ह्या जे ऑनलाईन गेमिंग आहे, ऑनलाईन जो जुगार चालू आहे, याच्यावर पोलीस काम करत नाही का? याच्यावर शासन काम करत नाही का? ही पण खूप मोठी शोकांतिका आहे. आज आपण ह्या भारतामध्ये राहतो, ह्या भारताला आपण आर्थिक महासत्ता बनवायचा प्रयत्न करतो, पण खरंच सर्वसामान्य आर्थिक महासत्ता होणार आहे का? सर्वसामान्य माणूस कंगाल होत चाललाय. आता याच्यामध्ये फक्त कोण आहे जो गोरगरीब आहे, मिडल क्लास आहे, हे लोक त्याच्यामध्ये पैसे लावतात. लखपती माणूस त्याच्यामध्ये पैसे लावत नाही, तो बिझनेस आयडिया आयडियामध्ये पैसे लावतो, तो काहीतरी नवीन उद्योग करण्यासाठी पैसे लावतो. मग ह्याच्यामध्ये कोण गोरगरीब जो रोज मोलमजुरी करून खाणार आहे तो, जो मध्यमवर्गीय येतो, शेतकरी येतो, अशा पद्धतीचे लोक ह्या जुगाराला बळी पडत आहेत. मग शासनाने याकडे गंभीर्याने का नाही बघितलं जात? शासनाला याचा काय मोबदला भेटतो हेच मला काही कळत नाही. का शासनाची याच्यामध्ये टक्केवारी आहे हे सुद्धा काही कळत नाही. मग आज जर तुम्ही गोरगरीबाला आणखीन गरीब असे आमिष दाखवून अशा जुगारांच्या अं, लालचा देऊन जर त्यांना लुटत असाल, लुबडत असाल तर हे खूप चुकीचं आहे. आज या मोठमोठे ऍक्टर्स आहेत, हे फक्त जाहिरातीसाठी पैशासाठी लोकांना आमिष दाखवतायत, बळी पाडतायत. काही काही तर अशा असतात की बाबा अजय देवगणचा मी फॅन आहे, अजय देवगणचा मी फॅन आहे, मग अजय देवगण म्हणला रमी खेळा, त्याच्यामुळे मी खेळतोय, अरे अजय देवगण पण खेळतोय. <clears throat> मग अशा काही गोष्टी आहेत या ज्या ते झाल्याच्या नंतर ना आज क्रिकेट स्टार ते सुद्धा ह्या ऍपवर जाहिराती करतायत. मग यांना सुद्धा थोडीफार जनाची नाही पण मनाची लाज वाटली पाहिजे. आपण पैसा कशाच्या माध्यमातून कमवतोय, लोकांना आपण फसवून कमवतोय. मग जर तुमच्या जाहिरातीसाठी जर तुम्ही पैसा कमवत असाल, दुसऱ्याचा बळी देत असाल, तर तुम्ही स्टार नाही ना. हिरो तोच असतो जो अन्यायाविरोधात लढा उभारतो. अन्याय कुठं होत असेल तर त्याला वाचा फोडतो. पण तुम्हीच अन्यायाला बळी पाडताय लोकांना, तुम्ही रिअल हिरो नाही, तुम्हाला रिअल स्टार म्हणताच येत नाही. मग अशा काही गोष्टी आहेत. आज खरंच शासनाला एक कळकळीची विनंती आहे की शासनाने या ज्या ऍप्स आहेत याच्यावर बॅन आणलं पाहिजे. महादेव बेटिंग ऍप, त्या ऍपवर कारवाई झाली, ती ऍप बंद केली. तशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या ऍप्स आहेत छोटे छोटे निघलेल्या आहेत ह्या बंद केल्या पाहिजे. जसं टिकटॉक भारतातून बॅन केलं, तशा ह्या बाहेर देशाच्या बॅ- काही बाहेर देशाच्या काही ऍप आहेत, ह्या ऍप बंद झाल्या पाहिजे. आज भारतामध्ये प्रत्येक माणूस ह्या जंगली रमी असन, ड्रीम इलेव्हन असन, रमी पॅशन असन, रमी सर्कल असन, चक्री असन, लुडो असन, आणखीन काही भरपूर जेवढे नावं पाठ नाही होणार एवढ्या ह्या ऍप आहेत. आणि फक्त आणि फक्त ऐसे पैसे कमाव, वैसे पैसे कमाव, कैसे पैसे कमाव ह्याच उद्दिष्टाने त्या काम करत आहेत आणि प्रत्येकाला त्या लुटत आहेत.
मित्रांनो, ह्या खरंच असल्या ऍपला तुम्ही बळी पडू नका. कारण विचार करा, जर ही ऍप सगळ्यांनाच जर विनर करत असेल तर हिला काय परवडणार? तसं नसतं. ज्यावेळेस एक लाख लुजर होतील त्या एक लाख लुजर मध्ये एक विनर तयार करतात. मला सांगा, जर तुम्ही एक कोटी रुपये लावता सगळे मिळून, त्याच्यातील पाच लाख दहा लाख रुपये जर एखाद्या विनरला द्यायची वेळ आली तर काही मोठी गोष्ट नाही. हा विचार करा, कारण की हे फक्त आणि फक्त तुम्हाला फसवायचं काम करतायत, तुम्हाला लुटायचं काम करतायत, दुसरं काही नाही. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही ऍप मध्ये पैसे लावू नका आणि घरी बसून कमवायच्या नादी लागू नका. हातपाय हलले तरच खरी कमाई होईल, तरच खरा तुम्हाला मोबदला मिळेल. आणि तुम्ही जर न काम करता, न मेहनत करता जर कमवायच्या नादी लागताल तर तुम्ही फसले जाल, तुमची फसवणूक होईल आणि जे तुमच्याकडे आहे थोडंफार ते सुद्धा तुमच्या हातातून निसटून जाईल. त्यामुळे कुठल्याही ऍपवर, जुगारावर पैसे लावू नका. एखाद्या व्यवसायात पैसे लावा, निश्चितच त्या व्यवसायातून तुमची प्रगती होईल आणि तुम्ही करोडपती व्हाल. बिझनेस आयडिया शोधा, नवीन नवीन काहीतरी करा, त्यामधून तुम्ही पैसे कमवा. पण अशा ह्या फालतूच्या मार्गाने आज काय म्हणत असन त्या बालाजीचा परिवार, आज काय म्हणत असतील त्याची मुलं की सहा एकर शेती, नव्वद लाख रुपये आणि दोन तोळे सोन्याचे पैसे आज किती होत आहेत. विचार केला पाहिजे की आज त्यांनी त्याच्या मुलाबाळाचं जो घास होता तो वाया घातला, फुकट जुगारामध्ये टाकला. मग हा विचार तुम्ही सर्वांनी करा आणि अशा जुगार ऍपला बळी न पडता काहीतरी चांगला उद्योग करण्याच्या मार्गी लागा आणि काहीतरी योग्य डिसिजन घ्या. आणि राज्य सरकार, केंद्र सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की ह्या ज्या ऍप्स आहेत, हे जे जुगार आहे ऑनलाईन, हा जुगार बंद करावा, या ऍपवर बॅन आणावं आणि ह्या सगळ्या ऍप बंद करावं, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.